दार ना ना र र दार ना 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 र र र. तू म्हण दर्शो, तू का अरे फकड्या. हा तर मंडळी, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला? हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरे आहोत. दर्शू हाय कर.
दादा, झाला का अभ्यास तुझा?
हा, यस दर्शनचा अभ्यास झालाय आता आणि आम्ही बसलो एकत्र. मी गेलतो एक ठिकाणी कार्यक्रमाला, अजून जायचं आहे आम्हाला बाहेर. पण आज आपल्या फॅमिलीला एक आनंदाची गोष्ट सांगायची. एकदम आपला एक फॅमिली मेंबर आलाय आपल्यामध्ये नवीनच, ते सांगूयाच काय आहे ते.
लॅपटॉप.
तर मंडळी, आपला नवीन फॅ फॅमिली मेंबर आलेला आहे, तुम्हाला दावणच. त्या अगोदर तुम्हाला कसं वाटलं बाळानो? मस्त. दादा तुला झाला का अभ्यास तुझा?
मस्त.
हा, तोंड का तसं केलंय मग? <laughs> हा तर मंडळी, आपण घेतलेला आहे लॅपटॉप, न्यू लॅपटॉप. आणि त्याची गरज होती बरं का, कुठल्या बी गोष्टी गरजेशिवाय नाही. कारण व्हिडिओ एडिटिंगसाठी मोबाईलवरती काही जमना जास्त गोष्टी, त्यामुळं लॅपटॉप घ्यावा लागला.
दादा, दे की इकडं बघू मला.
आणि इकडून जे एडिटर आहेत त्यांचं म्हणणं आलं की मला लॅपटॉप भेटला तर तुमचे व्हिडिओ एडिटिंग होतील, नाही तर काय आपल्याच्यानं होणार नाही, अशी धमकी आली अशी, त्याच्यामुळं घ्यावा लागला.
नाही, क्वालिटी खराब होती. घ्यावं लागला.
मग दर्शो, आणि दर्शनला येतोय बघा चालवायला लॅपटॉप, त्यांनी सुरुवात केली चालवायला.
लगेच शिकलास.
हां, हुशार आहे लेकरू लय. पाऊस आहे का मंडळी तुमच्या इकडं? आमच्याकडं मगाशी लय जोरात पाऊस झालाय दणक्या. जांभळ्या कधी येतेच?
झोप लागली म्हणून.
हो झाली ना झोप तुझी?
कशाची?
बाहेर जायचंय आपल्याला, इसरू नको.
मग म्हणून झोपायचं आता थोडंसं.
झालं आता चार वाजले की निघायचंय आता.
हम्म. पाऊस चांगला झालाय आज. इथं पाऊस बंद होता.
झालं कुठं काय बाहेर तर पाणी नाही ना, काय नाही.
हम्म. पाणी आता तुम्ही नव्हता घरी, तुम्ही गेलता बाहेर, लय झाला.
पप्पा, मोठ्या गाडीवर तुला द्यायचं ना.
ह्याला तर थंडच वाजायला लागलं दर्शनाला.
बारक्या गाडीवर जायचं.
हा, टीव्ही बघायला वय मोठ्या. नाही, मोठ्या गाडीवर.
बरं जा जा, तो म्हणतोय म्हणून जा.
दादा, उरा की पटकन ना जा बघू हे कुठलं झालं.
आवरा दादा, फ्रेश व्हा दादा, फ्रेश व्हा म्हणलं जायचंय.
मला नको यायला.
दर्श झोपणार आहे का तो
घरी नाही कोण मला नको यायला.
गाडी झोपणार आहे डिक्कीत.
अठरा शंभर.
डिक्कीत मागच्या?
हा, येतंय
<laughs>
झालं
झोपायला.
बर नाही, डिक्कीत नाही झोपायचं, पुढं झोपायचं.
झालं झालं.
मधी.
दादाचा अभ्यास चेक करायचा चालू आहे. बघू का दादाचं अक्षर कसं आहे.
इंग्लिशचं लिहिलं? इंग्लिशचं लिहायचं.
वय भेटल्या का कधी?
राहिलं, हा भेटलं की.
ते राहिलंय की लिहायचं,
काल कालच भरलं. हा, हेच राहिले, बाकीचं केलंय.
हम्म.
कधी लिहिणार आहे ते?
आता
आता बघू.
बघू दादाचं अक्षर कसं आहे. येस दादाचं अक्षर बघा आपल्या.
उलट दिसतंय काय की ह्याच्यात.
हां चांगलं आहे की अक्षर, थांब पूर्ण छान आहे की दादाचं अक्षर.
हा बरोबर आहे.
आणि येसपेक्षा दर्शनचं अक्षर एवढं सुंदर आहे का नाही, एकदम दहावीच्या पोरासारखं अक्षर आहे लेकराचं.
आता काय माहित पुढं बदलतंय का काय.
पहिलीतच आहे लेकरू, पण लय स्वच्छ अक्षर आहे त्याचं, एक नंबर क्लिअर एकदम, लय भारी आहे पोरग.
इंग्लिश मध्ये का मराठीत आहे?
मा इंग्लिश मध्ये.
चालू आहे त्याचं नवीन फीचर वगैरे डाउनलोडिंग चालू आहे का. तर आता तुम्हाला अनबॉक्सिंग केलेला काही व्हिडिओ केला नाही, कारण रात्री आल्यानंतर मी उघडून दावलं होतं तिला.
आई पप्पा पप्पा आणि खायच तसंच आहे.
आहे ना ते डाउनलोड होतं या, नेटवर्क कमी आहे.
मग अशी फास्ट झालतं अहो.
होय कड हां ह्यांना दा दर्शन केले ना का मताना.
हां आणि लगे लॉकच पडलं ते गेलंच मग. नाही असंच होतं मनानच पडलं ते, लॉक कसं पडतं तसंच पडलं आणि झालं मग बंद झालं आणि त्यानं इथलं बटन दाबलं नुसतं लॉक उघडलं झालं.
मग एडिटर काय अडचण आता तुम्हाला?
नाही काय
शिकू तर द्या आधी मग काय अडचण बघू.
नाही काय अडचण.
काय
नाही नाही नाही.
दर्शन नाही बघा अडचण, तुला शिकवल दर्शन बघ सगळं त्याला येते.
दर्शन होय होय दर्शन
ऐ
होय. मग त्याच्याकडून शिकायचं म्हणलं की मला जंगल बुकच लावावं लागलं तो का असं झालं.
दर्शन काय करतोय डायरेक्ट डायरेक्ट ह्याच्यात जातो यूट्यूबमध्ये, यूट्यूब लावतो जाऊन.
आता ही फोक असं झालं मगाशी.
हा का
असं झालं काय मगाशी?
हा असं झालं.
आणि हे दाबलं
चालतंय.
हे दाबलं मी.
मग दादासाहेब दादाचं बघ,
हो का झालं
हो का हो का असं झालं.
दादाचं बघ. हां झालं डाउनलोड झालं ओके मध्ये. वाळवंट बघ कसं आहे दर्शो, यो कसं आहे
खरंच असल्यानं वाटतंय जवळ.
मग.
दादा
दादा तुझा राहिलेला अभ्यास कर, जायचं आहे आपल्याला बाहेर. हा तर मंडळी आता आवरून आम्ही जाणार आहे बाहेर, आणि दर्शनला बी नेणार आहे सोबत.
कोणची हे झालं ना.
दर्शन तू येणार आहे का? दादा तू येणार आहे का?
आहा
बरं दादा येणार नाही, आम्हीच जाणार आहे. आम्ही मस्तपैकी हॉटेलला जेवण वगैरे करणार आहे, तिकडं
हम्म.
पार्टी देणार आहे तर पप्पा.
हवाच करून पार्टी देणार आहे मला मम्मी
तुमची बर्थडेची
लॅपटॉपची
माझ्या बड्डेची.
त्या दिवशीच्या बर्थडेची.
लॅपटॉपची
हां त्या दिवशीच्या माझ्या बड्डेची पार्टी.
पप्पा लॅपटॉपची खरं ना?
हां लॅपटॉपची पार्टी मम्मी, हां मम्मी देणार आहे मला.
पप्पा
नाही बाबा माणसाला पुन्हा तसंच म्हणत बसते ती पुन्हा, आणि पार्टी कवा द्यायचं आणि हॉटेलमध्ये कवा जायचं, पुन्हा काहीच बंद नाही.
<laughs>
<laughs> नाही जायचं रे बाबा.
जायचं का ना सांगा.
जा की उरक दादा, घराला.
का ते तुला उघडून दिलेलं सगळं.
उरक, तो अभ्यास कर, मग जाऊ आपण, जायचंय.
आता तुझी तू सोड, मी नाही देणार.
नको बाबा, आपण बाळाला बघायला जाणार आहे र,
कोणच्या
जाणार आहे कुरडूला,
तुझा पहिला अभ्यास कर जा, लय चौकशी करत बस.
सानिकाच्या बाळाला बघायला जाणार आहे आपण.
कोणच्या ए तुम्हाला
हम्म. आणि यश कटाळतो अभ्यासाला बरं का, त्याला उरकत नाही जरा, त्या स्पीड कमी आहे. आणि दर्शन अभ्यासाला बसला की दहा मिनिटात जिकडं तिकडं करून टाकतो अभ्यास, दोन चार पानं काय, हां लगेच त्याला दमच निघत नाही, अभ्यास केल्याशिवाय घराच्या बाहेरच निघत नाही.
त्यानं त्या दिवशीच काढला, मॅडमने त्याचा अभ्यास दिला नव्हता, माझ्याकडून घेतला मग लिहिलेलं.
हां, आणि रडून घेणार अजून नाही दिल्यावर, काम किती बी असू दे मला अभ्यास दे.
दर्शन नेलपेंटची बाटली आणखी जा,
कोणची
माझ्या पर्समधली कोणची, जा जा जा
कोणची
म्हणजे कलर त्याला सांग कसला.
माझी पर्स आहे ते आण.
असली
तू पर्स नसते आण, मी लावते जा.
असली
हा जा.
असली
हम्म तसली हां परत सांग.
असली असली.
आणि काम पण लय ऐकतंय पोरगं बारकं, लय काम ऐकतं. आणि मंडळी आम्ही परीला बघाय पण आलोय, आता परीला वगैरे बघितलेलं आहे. आणि गाडीची पण पूजा करायची आहे. परी काय करते? दर्श आणि यश इथं. हाय दर्श, यश हाय. चला की पूजा करायची गाडीची, चला. आणि गाडीची पूजा चालू आहे, राहुल सजवतोय गाडीला.
ते ताट आणलं नाही का? आणखी आता मग का ते आरशालाच बांधलं का तर इथे बांधायला जागा नाही.
हा हा मोठा आहे हार.
अजून गाडीच पुसते. <laughs> मोबाईल ठेवा.
डेकोरेशनचं काम राहुलकडे दिले. आता आपली फॅमिली म्हणून आता गाडी जुनी झाली तरी बी पुजायचं चालू आहे, पण गाडी जुनी झाली तरी बी अजून पुजायचं चालू आहे, बंदच नाही गाडी पुजायला अजून. हां ब्लॉगमध्ये दावलं नाही अजून, रोज म्हणलं तरी चालू आहे गाडीची पूजा, अशी सारखीच चालू आहे.
कार्यक्रम चालू.
ज्या माझ्या लेकरांकडे जाईल तिथं गाडीची पूजा आहेच.
मध्ये गाडी घेतलेली त्या टायमाला कार्यक्रम भरपूर चालूच होता, त्याच्यामुळे जायला भेटलं ना सगळ्या.
हां म्हणजे पंधरा वीस दिवस काय गाडी पूजाय कोणाकडे गेलीच नाही, कार्यक्रमच चालू होतं. आता रिलॅक्स असल्यामुळं आता जिथं जाईल तिथं चालूच आहे पूजा, बंदच नाही.
कोणचं पण आणलं होतं.
आलो बाबा. पेढा तरी खायला काय त्याला आपल्याला काय पाहुण्याचे जरी असले तरी काय पाहुणा म्हणणार आहेत का? होय बापूने, आपल्याला काय पेढा खायला काय तर.
चालू नाही.
स्टॉप की.
चालू.
ए नीट फोटो घ्या दोघाचा.
हे काय घेतलं आता?
हा काय आपण काय वाईट नाही म्हणत.
काय पैसे कपड्याला न्यायला काय होतंय दर राहा.
नाही.
नाही बोला की.
हो. काय नाही, इथं ठेवा. आता हाताला बांधायला कलर लागेल का नाही?
जाणार घरी येताना लोक येताना.
बरं असं
वाट सगळ्या.
आणि हे आता पूजाच्या मोबाईलचा कवर झाला आहे खराब, हे बघा स्क्रीन कार्ड टाकून द्यायला लागली होती मोबाईल ह्याच्यासाठी. तर आपण टाकणार आहे आता इथं मोबाईलचा कवर.
शंभर रुपयाला.
टाका. मोबाईलला घेतलाय बरं का आता ग्लास टाकून. आणि आता आम्ही निघतोय उजेडाचं बरं का. आता झालेलं आहे पूजा वगैरे गाडीची आणि निघूया. हेच दर्शनला काय टी व्ही बसणं हलू वाटत नाही. चला अभ्यास राहिलाय अर्धा मागाचा. हा तर मंडळी आम्ही चाललेलो आहे आता घराकडं. अंधार पडायला लागलेला आहे आणि एक धुंद आठवण दिलेली आहे पूजानं. तू म्हण दर्शो, तू का अरे फकड्या. हा तर मंडळी तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. क्या बात है, वा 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 वा, या या, क्या बात है, क्या बात है, हा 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 हा, क्या बात है, क्या बात है, वा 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 वा, हा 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 हा, क्या बात है. चला बाय. <laughs>